हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, आणि आज आहे मी सोलापूरमध्ये माझ्या काकांच्या घरी. तर बघा, त्यांनी मस्त असे पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे लव्हर्स पाळले. कलर पण बघा किती मस्त आहेत त्याचे. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर थोडं समोरून म्हणजे ह्याचे मस्त असे कलर बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि खाली पण मोठे असे पक्षी आहेत बघा. तर त्याला मस्त असं काय म्हणतात, निवारा एकदम मस्त केलेला आहे आणि खाऊसाठी तर सोय पण मस्त, वेगवेगळ्या प्लेटा वगैरे. तर किती मस्त आहेत बघा ते पॅरेटच आहे ना, तर मस्त पॅरेट आहे बघा. काय म्हणते, ग्रीन आहे पण तो काय रेड कलर आहे त्याची पुढं चोच आहे ना तो. कसली भारी आहेत. सांगा नक्कीच कमेंट करून कसे वाटले. आणि तो काय
African
African love bird आहे तो खाली मोठा.
lovebird, कोकाटेल म्हणतात त्याला.
तर कसे वाटला प्राणी संग्रहालय छोटासा, नक्कीच सांगा कमेंट करून.
बोला.
तर बघा, मी त्यांना खाऊ घातलं प्लेटमध्ये, तर मस्त असे ते खाऊ खाण्यासाठी आले. प्लेटमध्ये खाऊ टाकलाय. तर कसे बसलेत बघा सगळे, कसे दाणे टिपतायत मस्त असे वेगळे वेगळे प्रकार मस्त वाटते. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. भारी वाटते.
इथे आपल्याकडे तीन प्रकारचे पक्षी आहेत. थोडीशी माहिती देतो. हे जे पक्षी दिसतात, जे दाणे खातात, त्यांना बज्जीज म्हणतात इंग्लिशमध्ये.
हा,
आणि हे जे वरती दोन पक्षी दिसतात ते आफ्रिकन लवबर्ड्स आहेत, हे वाले.
येलो का?
हो. आणि इथं लुटिनो आणि ब्लॅकमध्ये जे आहे कोकाटेल आहे, हे पाहू शकता आपण. हे एक जोडी आहे. आणि मॅक्झिमम हे सगळे ब्रीडिंग पेअर्स आहेत.
लव्ह.
वरची जो आहेत प्रॉपर लवबर्ड्स आहेत. जेव्हा ते चिटकून बसत एकमेकाला असं हार्ट शेप दिसतो.
हा हो,
ते तुम्हाला इंटरनेटवरती वगैरे बघायला मिळेल.
रेड कलर असल्यामुळे ना थोडासा.
हो.
तर कसे खाऊ खायला लागलेत बघा मस्त असे.
आणि ऑलमोस्ट सगळे पक्षी जे आहेत हँडटेम आहेत. आता सध्या तर प्लेटमध्ये त्यांनी त्यांना खाद्य दिले, ते भीत होते म्हणून मी त्यांना प्लेट दिलो हातात. आता त्यांच्या हातावरती पण मी खायला देईन, तेव्हा त्यांचं रिॲक्शन तुम्ही बघा कसं असेल.
<laughs> मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे
शॉर्ट व्हिडिओ करू का?
गाण्याचा. सबस्क्राईब काय म्हणते त्याला, गाण्याचा सबस्क्राईब.
अच्छा. चालेल. अजून आहे खायला येते मस्त. ह्याला येऊ वाटायला लागले.
हे छान वाटते पण येतच नाही जवळ.
हे थोडंसं कडू आहे.
कडू आहे का नको मला.
<laughs> ते चुकून चावलं ना ब्लडच काढायला पाहिजे.
हो, त्याची चोचच दिसते ती एकदम अशी वाकडी चोच
ते सगळ्यांसंग भांडण करताय, त्याला राखत असतो. हो. रेकॉर्ड पण चालू आहे सायमल्टेनियस.
येते.
निळू, तू काय करायला पिल्लू इथं? खाल्लं नाही तू?
त्याचा कलर कसला भारी आहे.
ते लय भारी आहे. भूक लागली ना सांगतंय, त्याचं दुसरं स्टाईल आहे बोलायचं. भूक लागली की मुंडी फिरवतंय.
होय, त्याचा कलर लय भारी. नाही, एकदम असा मजबूत दिसायला. उभा वरती घेऊन जा चावायला.
हे अजून घालतोय की. असं समोरच्या बाजूला जरा. हो.
घसरायला लागले तर खाऊच संपलाय.
संपलाय नाही ते.
आडवा पण घ्या थोडा.
घेतो घेतो, एक मिनिट. परत एकदा देतो हातात, सगळे देत परत.
ऐक ग, मला कसं झाले हाताला ते छान असं पकडायला लागले.
खरं तर हातावरती जात नाहीत लवकर कुणाच्या. आता त्यांची न्याहारीची वेळ झाली आहे ना, म्हणून ते आलेत.
चाललेत कोणाच्या पण हातावर. मी हातावर घेतले खाऊ त्यांचा, तर ते हातावर पण येत आहेत. तर किती छान सवय आहे ह्यांना, मस्त असं खायला लागले. पण मला भीती वाटते त्यांची, पण काहीच नाही करत. पहिलाच भीती वाटत होती, कसे टिपायला लागले दाणे. आणि एकदा सवय लागली ना मस्त असं वेड लागते बघा पक्ष्यांचं. आमच्याकडे नाही आहे जास्त. खाऊ संपले का लगेच उडून जाते. आणि मस्त असा बाहेर पाऊस पण आहे बघा, भरपूर रात्रभर पाऊस चालू आहे. हा, मायाला बोलवते. तर बघा मस्त असे
ते आणि 4000 रुपयाच्या मम्मीला सांगू नका, मित्राकडे घेऊन आलो म्हणून सांगितलं.
होय.
आणि हे कमीत कमी 500-550 आसपास असेल लगभग.
एक का?
हो, दोन जोडी.
हा. तर ह्यांचं जास्त आयुष्य नसतं है ना, 2-1 वर्षापर्यंत काळ असते ना ह्यांचं.
हम्म? हो.
ते बघा मस्त असते. पाऊस लागतोय म्हणून त्यांना मस्त असं निवारा केलाय, तरी पण थंडी वाजत असेल हा?
हा.
तर बघा इकडे जाळीतून तुम्हाला पाऊस दिसत असेल. मग बाहेर रोड बघा कसा वाहायला लागलाय.
हम्म.
तर बघा मस्त अशी सकाळी सकाळी बघा फोटो, मस्त नाश्ता चालू आहे. फोटोशूट वगैरे झाले पक्ष्यांचे आणि इथं नाश्ता चालू आहे. आणि आमची माया आणि मी
या सगळेजण नाश्ता करायला.
हां नाश्ता करायला. आणि आता जाणार आहे आम्ही फोटो वगैरे आमच्या काकांचा कॅमेरा बघू काढलं तर त्यात काढून, कारण आमचे काही कपडे वगैरे व्यवस्थित नाही, युनिफॉर्म आहे. तर चला मग या नाश्ता करायला तुम्ही पण.
या नाश्ता करायला आणि गुड मॉर्निंग.
मस्त असं गॅलरीमध्ये किती मस्त झाडे लावलेत.
नीट मोबाईल सगळं धरा दोन्ही हाताने,
एक तिथून
तर बघा कशाची झाड आहे ती?
खाली बघा बरं का.
हे हळदी कुंकू आहे काय?
तेच हळदी कुंकू.
हा हा, हे हळदी कुंकूच.
हा, ही हळदी कुंकूचं रोप आहे.
आणि ते तिकडे काय गवतीचे आहे का काय आहे ते?
कोणतं ती नाही.
सुदर्शन, सुदर्शन.
सुदर्शन. सांगा बरं का, झाडांची नावं माहित नाहीत कुठं.
आम्हाला बी माहिती नाही, तुमचं तुम्ही करा.
पारिजात हे काळी घेतली.
तर ही बघा कुठली, ही कशाला लावले?
बोल.
धोतर आहे का काय?
हा, काळा धोतर आहे बघ, फुल आलेलं ते बघ.
मस्त गार्डन त्यांनी बनवलं.
कोरंटी. हे बघ की पारिजातकचं वंशावळ, बेलचं झाड आहे.
कोरंटीचं आहे बघा, कसलं भारी मोठं. किती डेऱ्यात पण काढलंय. परत टॅमॅटो लागले इथं बघा, मस्त असं. कुठं
झाड
पारिजातकच?
हा, बेल आहे,
हा, तुळस पाहिजे ना पारिजातकापासून.
हळदी कुंकाचं आहे.
बेल.
कुठं आहे?
बेल महादेव.
एकदम मस्त झाड आहे हे.
ओक बेल, बेलाचं पण आहे झाड बघा इथं.
आणि ह्याला फुलं तर एकदम छान लागले
सगळे झाड असल्यामुळे लक्षात नाही येत एवढं.
आणि हे तुळशीचं आहे.
आणि तीळ पण लावले ना आजी?
तुळस तरी असावी मेन महत्वाची.
तिळाचं पण झाड वाटतं, ही तिळाचंच आहे वाटतं. आणि मेन म्हणजे कोरफड आणि इथं तुळस आहे. आणि बघा इथं निशिगंध आहे, मस्त अशी निशिगंध आहे, बघू शकताय. मला तर लय लावायचं वेळ आहेत, पण हीच नाही, काय म्हणते, आमच्या जागाच नाही येत. तर पूर्ण ही झाले.
हो, ती औषधांना वगैरे उपयोगी असते ते कोरफड आहे. घसरतंय बरं का हे.
हा घसरलं होतं अगं शेवाळे. आणि इथं कढीपत्ता आहे, हळू बरं का माया,
घसरतंय सगळं.
तू चप्पल घालायची ना. इथं पूर्ण पावसाने असं झालंय बघा, गुळगुळी.
चप्पल नाही घातली. आणि धोत्र्याचं पण लावलेलं आहे बरं का त्यांनी हे.
धोत्रा, स्वस्तिक, सदाफुली, काय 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 कर्दळ,
गुलाबाचे वगैरे भरपूर झाडे लावलेली आहेत त्यांनी.
गुलाबाचे चाले नाहीत. आणि इथं कढीपत्ता पण लावलाय हळू. आणि मेन पॉइंट आपण न बघितलेला हे म्हणलं तर काय लोटस आपलं तिकडं आहे, तो तिकडं.
झेंडू. हम्म.
आणि हे काय, ओके ब्रह्मकमळ आहे.
हे बघा किती हा, हे ब्रह्मकमळ.
हे लावाय आलता का आमच्याकडं पण, माझ्याकडं पण
हे ब्रह्मकमळचं आहे बघा रोप.
भरपूर दिसत नाहीत.
मस्त आहे पण.
पान असं किती मोठा आहे बघितलं.
त्याला लवकर नागवेल.
तर इथं बघा मस्त अशी खाऊची पानं पण आहेत. तर असंच मी पण लावले घरी नाग, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असेल. आणि मस्त असं मनी प्लांट आहे, पण ते पिवळं पडलंय जास्तीच. स्नेक प्लांट आहे आणि कर्दळाची केळी आहे. ही सगळे ह्याच्यात बहुत छोट्या छोट्या कुंडीपासून प्लास्टिकच्या पिशवी, बिस्किटचा पार्ले पुडा पण नाही सोडला त्याच्यात सगळीकडे
वाहिलेलं नंतर ना असं उमलतं.
लावल्यावर. आणि इकडं काय आहे?
किती छान उमललंय बघा ते, मस्त.
वाव मस्तच. उभा नको काढू काय हळू.
हा,
तर बघा कसं मस्त लोटस आपलं. तर ह्यात ना म्हणजे आपले काय ढास वगैरे होऊ नये म्हणून बघा ह्याच्यामध्ये आपलं गप्पी मासे टाकले. तुम्हाला दिसतेत का नाही काय माहिती. इथं उमलून पूर्ण झाले माया.
बंदच झालं. हम्म. हम्म.
ते काय म्हणतात, दुसरं पण फुल उमलून गेलेलं आहे.
हम्म. हा, गेलेलं आहे ना. हम्म.
तर ते बघा कसले गप्पी मासे आहेत भरपूर, कारण डासांचं प्रमाण जास्त वाढतं ना, त्याच्यामुळे तुम्हाला नाही दिसत त्याच्यात.
मासे ह्या त्यांनी
मस्त पानं आहेत.
ह्यात मासे, गप्पी मासे सोडलेले आहेत त्यामुळे.
होय, काय म्हणते माया?
शाळा केवढी आहे मागं बघ.
हा चंद्रभागा नदी आणि पूर आला म्हणले की का कुठे नदीला पूर आलाय हो का मंदिर, हे मंदिर बघायला जायचंय माया आपल्याला. माया तर बघा स्नान करायला पाणी घ्यायला सगळ्यांसाठीच इथं भाविक आणि काय म्हणते गावातले पण येतात. तर मस्त असं मंदिर आहे. तरी वाडा कसला आहे सांग, काढ घे, कशाचा वाडा आहे?
हे आपल्याला माहित नाही,
पण आहे ही
कशाचा तरी वाडा आहे.
भक्त निवास. बघा किती गाड्या वगैरे लागलेत. तर आम्ही चाललोय आता बरोबर पंढरपूर मार्गे आलोय. माया उतरणार आहे बघा खर्डीमध्ये आणि मी जाणार आहे सांगोल्याला. तर चला, कसं वाटलं सांगा चंद्रभागेचं दर्शन.